माने हे संचालक, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक आहेत. येडके साहेब या ना. तसेच दी kagal एज्युकेशन सोसायटी kagal याचे माननीय सचिव आहेत. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे सन्माननीय नेते असून हसन मुश्रीफ साहेबांचे Sarsenapati म्हणून त्यांचा परिचय आहे. मी त्यांचं स्वागत करण्याची विनंती भारतीय मजदूर संघाचे जिल्हा अध्यक्ष आमचे येडके साहेब यांना विनंती करतो की आपण भैयासाहेबांचं स्वागत करावं. <clears throat> भैयासाहेबांचं काम हे फार मोठं आहे. गोरगरिबांमध्ये असेल, अनाथामध्ये असेल, फार चांगलं काम केलं आहे. पदवीधरचंही काम भैयासाहेबांचं फार मोठं आहे. त्यांनी मागे पदवीधरची फार उत्कृष्टपणे नोंदणी केली होती आणि भैयासाहेब कायम सर्वजणांना, सर्व घटकांना कायम मार्गदर्शन करत असतात. मी त्यांना सकाळी आमचे मित्र जे आहेत माझ्या गावचे कडेगाव तालुक्याचे अध्यक्ष कृष्णनाथ मोकळे त्यांना विनंती केली की आम्ही kagalमध्ये येतोय आणि साहेब तुमचं नाव कायम ऐकतो. कृष्णनाथ मोकळे सर तुमची एवढी तारीफ करतात की भैया बोलतात कसे, वागतात कसे. मग तुम्ही ईश्वरपूरला पण तुमची एक बैठक झाली होती, त्यावेळी तुम्ही आला होता. त्याचे किस्से सांगतात की म्हणतात की भैया आमचे किती डाऊन टू अर्थ माणूस आहे. त्यामुळे माझी इच्छा होती की भैया साहेबांना भेटायचं. मला बोलले कृष्णनाथ सर की आपण एकदा भेटायला जाऊ, पण आपण kagalमध्ये आहोत आणि भैयासाहेबांना भेटू नये असं होऊ नये म्हणून मी काल कृष्ण सरांना विनंती केली की भैयासाहेबांना तुम्ही आमच्या कार्यक्रमाला यायला सांगा. भैयासाहेब महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ ही संघटना सिक्युरिटी गार्ड जी लोकं आहेत त्यांचे जे सुरक्षा रक्षक मंडळ जे आहे बोर्ड आपलं, त्या बोर्डात काम करणारे कामगारांची संघटना आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात आपलं नेटवर्क आहे. पाचही जिल्ह्यात आहेच. हे सगळे जिल्हे या पाचही जिल्ह्यातले कार्यकर्ते आहेत पश्चिम महाराष्ट्राचे. वरून पालघरहून काही लोक आलेत, नगरहून काही लोक आलेत. अशा प्रकारे आमची वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी आयोजित आम्ही केलेली आहे. आमचं अधिवेशनही होतं, अभ्यासवर्ग होतात आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतील ही संघटना आहे. त्यामुळे तुमच्याशी परिचय व्हावा आणि तुम्ही या ठिकाणी यावं अशी विनंती होती आणि त्या विनंतीला मान देऊन तुम्ही या ठिकाणी आलात. खरोखर तो बरं वाटलं तुम्ही आलात. धन्यवाद. तुमचा काय मनोगत? हो बोला ना साहेब.
राष्ट्रीय मजदूर संघ कनेक्टेड.
भारतीय मजदूर संघ BMS. Shripad Kotaskar.